गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मी आहे उदय कुर्तकोटी, पुण्यावरनं बोलतोय. आपण आज बघणार आहोत भारतीय मीडिया मीडियाने न छापलेल्या किंवा टी व्हीवर न दाखवलेल्या बातम्या, जागतिक बातम्या आणि भारता भारतातील बातम्या या काय काय आहेत. तर जपान लवकरच यू पी आय सिस्टीम चालू करत आहे. X.com लवकरच Country Of Origin चालू करणार आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान आणि बांगलादेशी नागरिकांनी टाकलेल्या ज्या पोस्ट आहेत, भारतीय म्हणून टाकलेल्या ज्या पोस्ट आहेत त्या आपल्या सगळ्यांना कळून जातील. चीन high speed railway line Aksai चीनपासनं अरुणाचल प्रदेशपर्यंत बांधत आहे. ही भारताला निगेटिव्ह न्यूज आहे. त्याच्यामुळे चीनचे सैनिक कधीही कुठल्याही प्रदेशात पोचू शकतील, लवकरात लवकर पोचू शकतील, हा प्रॉब्लेम आहे. चीनने अमेरिकन बॉण्ड्स विकायला सुरुवात केली आहे, हे अमेरिकेला निगेटिव्ह आहे. यू एस म्हणजे अमेरिका चेचनियाला फक्त वीस ते पन्नास मिसाईलच दे देणार आहे, जास्ती मिसाईल देणार नाही. त्याच्यामुळे त्याचा चेचनियाला तसा फारसा उपयोग नाही. रशियाच्या सर्व हल्ल्याला ते तोंड देऊ शकणार नाहीत. भारत मंगोलियाच्या बॉर्डर फोर्सला बॉर्डर ट्रेनिंगचं बॉर्डर ट्रेनिंग देणार आहे. त्याच्यामुळे भारताचं सैन्य हे मंगोलियाच्या बाजूनी चीनच्या बॉर्डरला नक्की उभं राहील. हा हा एक त्याच्यातला छुपा परिणाम आहे. फिलिपाईन्सने भारतीय नागरिकांना विसा फ्री एंट्री दिली आहे. त्याची मुदत चौदा दिवसांची राहील. लवकरच दिल्ली आणि मॅनिला बस विमानसेवा सुरू होत आहे. गुगल दीड लाख कोटी रुपये खर्च करून विशाखापट्टणम इथं एक I T hub A I I T hub बांधणार आहे. आणि इस्राईल भारताला एअर टू एअर मिसाईल पुरवणार आहे. हा एक भारताकरता पॉझिटिव्ह आहे. कॉग्निफाय नावाची एक नवीन कन्सेप्ट ए आयतर्फे आणली जात आहे. यामध्ये कैद्यांना जेलची मेमरी मेंदूत फीड केली जाणार आहे. त्यामध्ये जेवढ्या वर्षांची शिक्षा होईल तेवढे दिवस जेलमध्ये भोगले आहेत असे कैद्यांना फिलिंग होईल. विक्टीमच्या नजरेतून कैद्याला त्याने चूक कशी केली हे जाणवत राहील. त्यामुळे त्याला वारंवार पश्चाताप होत राहील आणि हे सर्व सत्य आहे असेच त्याला जाणवत राहील. योगीजींनी युपीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी लागू केली आहे. म्हणजे यापुढे कुठल्याही गुन्हेगाराला कसल्याही प्रकारची सूट मिळणार नाही. पश्चिम बंगालमधील एस आय आर पूर्ण करण्याकरता इलेक्शन कमिशनने एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख दिली आहे. हे भारताला पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे नको असलेले जे इल्लिगल एमिग्रंट्स आहेत हे त्या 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 देशामध्ये परत पाठवले जातील. भारताचे डायरेक्ट कॅ टॅक्स कलेक्शन.